आज आपण Geetas Kitchenमध्ये Goda masala बघणार आहोत. हा मसाला जो आहे तो तिखटाला कमी असतो आणि यामध्ये सगळे गोडे मसाले वापरले जातात. या मसाल्यापासून खिचडी, मसाले भात, वांग्याचं भरीत, मिसळ, उसळ अशा काही पदार्थांना हे मसाले वापरले जातात. आणि आज मी तुम्हाला हे अर्धा किलोच्या प्रमाणात हा मसाला दाखवणार आहे. तर इथे मी पाव किलो इंदोरी धणे घेतले आहे. तुम्हाला जर गावरान धणे मिळत असतील तर अतिउत्तम. त्याच्यानंतर हे धणे मी स्वच्छ निवडून घेतले आहे. त्याच्यानंतर जे सुकं खोबरं घेतलं आहे ते मी काळ्या पाटीचा आणि चांगल्या प्रतीचं सुकं खोबरं घ्यायचं आहे आणि हे जवळजवळ पन्नास ग्राम आहे. जर सुकं खोबरं खराब असेल तर तुमचं मसाला खराब होऊ शकतो. तीळ हे मी इथे पन्नास ग्राम घेतले आणि जिरंही पन्नास ग्रामच आहे. तर आपल्याला हे जे चार मी तुम्हाला दाखवले त्या वस्तू जास्त घ्यायच्या आणि बाकीच्या सगळ्या आपण थोड्या थोड्या घेणार आहोत. तर मी इथे बेडगी मिरची जी घेतली घेणार आहे ती दहा ते बारा मिरच्या घेतल्या आहे. इथे मिरची जी आहे बेडगी ती ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घ्यायचं नसेल तुम्ही नाही घेतली तरी चालेल, ते तुमच्यावर आहे. आता त्यानंतर इथे जे मी बडी वेलची घेतली आहे ती बडी वेलची ही दहा ग्राम आहे, शहाजिरं दहा ग्राम आहे, दालचिनी दहा ग्राम आहे, लवंग दहा ग्राम आहे, दगडीफूल दहा ग्राम आहे, खसखस मात्र इथे पंचवीस ग्राम घेतली आहे. त्याच्यानंतर जायपत्री आहे ती दहा ग्राम घेतली आहे, चक्रीफूल दहा ग्राम आहे, नागकेशर दहा ग्राम आहे, त्यानंतर काळी मिरी दहा ग्राम आहे आणि खडा हिंग दहा ग्राम आहे. तसेच इथे मी खसखस सोडून बाकी सगळं साहित्य दहा ग्राम आहे आणि जे तमालपत्र आहे तेही मी इथे दहा ग्राम घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे मंद गॅसवर हे सगळे मसाले भाजून घ्यायचे. आता मसाले भाजताना मी इथे भाजण्यासाठी लोखंडी कढईचा वापर केला आहे. थोडासा भाजण्याचा टाईम लोखंडी कढईमुळे कमी होतो. तर आपल्याला हे चांगलं खरपूस भाजून घ्यायचे आहे. बघा इथे मी पाव किलो धणे घेतले आणि ते धणे चांगले आपल्याला मंद गॅसवर छानपैकी भाजून घ्यायचे. जर तुमचे असं हे जे मसाले आहेत ते व्यवस्थित भाजले गेले की मिक्सरवर दळताना, कारण आपण हा घरीच दळणार दळणार आहोत मसाला, तर कमी प्रमाणात करतो आहोत, त्याच्यामुळे मी हा मिक्सरमधूनच दळणार आहे. आणि त्यामध्ये जर आपण ती भाजणी जर व्यवस्थित झाली तर मिक्सरमध्ये त्याची पावडरही चांगली बारीक होते. यासाठी आपल्याला हा हे जे धणे आहे चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर आता माझे इथे धणे पण होत आले आहे, बघा त्याचा कलर चेंज झाला आहे. तर मी हे धणे आता काढून घेते.
आता लक्षात ठेवायचं की आपण जे लोखंडी कढईमध्ये भाजायला घेतो त्यावेळी जास्त वेळ कुठलाही पदार्थ त्याच्यात असाच ठेवू नये, कारण तो खालून लागू शकतो. तर आपल्याला लगेच ते दु-, काढून घ्यायचं आहे. आणि आता मी इथे बेडगी मिरची पण चांगली खरपूस भाजून घेते. बेडगी मिरची भाजली की त्याचा ते गरम असताना थोड्या नरम लागतात, पण जेव्हा त्या थंड होतात तेव्हा त्या कुरकुरीत होतात. तर आता मी, अ, ब-, बेडगी मिरची पण माझी भाजून झालेली आहे. हा मसाला करायला जास्त वेळ लागत नाही आणि हा मसाला कमी प्रमाणातच केला जातो, कारण ह्याच्यात खोबरं वगैरे असतं. तर हे मी आता सुकं खोबरं चांगल्या प्रतीचं घेतलं आणि ते मी स्ल-, त्याचे कातळ्या काढून मग ते मिक्सरला लावलं. त्यामुळे काय होतं, ते एकसारखं बारीक होतं आणि भाजताना एकसारखं सगळीकडे भाजलं जातं. बघा, तुम्ही जेव्हा किसणीवर किसता तेव्हा ते भाजल्यानंतर कुठे काळं थोडंसं, कुठे, अ, थोडंसं सफेद असं दिसतं, पण असं मिक्सरवर भाजल्या, अ, सॉरी मिक्सरवर आपण जेव्हा वाटतो तेव्हा ते एकसारखं बारीक होतं आणि बघा तुम्हाला कुठेही कमी जास्त दिसत नाही, एकसारखा कलर दिसत असेल. तर खोबरं हे व्यवस्थित भाजणं फार महत्त्वाचं आहे. जर खोबरं तुमचं व्यवस्थित भाजलं नाही गेलं तर मसाला खराब होऊ शकतो. तर इथे आता माझा मसालाही, अ, सॉरी खोबरंही सुकं खोबरं भाजून झालं आहे. त्याच्यानंतर आता मी तिथे तीळ, जिरं, शहाजिरं आणि खसखस हे चारही साहित्य मी एकत्र भाजणार आहे, कारण हे कमी कमी, अ, म्हणजे, अ, एकाच आकाराचे आहेत, थोडेफार कमी आहेत, पण ते मी म्हणूनच एकत्र भाजून घेणार आहे ते. तर हेही आपल्याला मंद गॅसवर छान भाजून घ्यायचं. जेव्हा मसाले भाजायला येतात तेव्हा त्यांचा एक तर कलर पण चेंज होतो आणि त्या त्या पदार्थाचा आपल्याला सुगंध पण येतो. आता इथे जिरं, तीळ आणि खसखस वगैरे याचा छान असा सुवास येतोय. तर माझं हे झालेलं आहे, तर मी काढून घेते. त्यानंतर जायपत्री आपल्याला पण चुरून घ्यायची आहे. चुरून याच्यासाठी कारण एकसारखी भाजली जावी म्हणून मी जायपत्री चुरून ह्याच्यात घालते. आणि थोडंसं आता इथे मी शेंगदाण्याचं, मी तेलाचा वापर अति कमी करणार आहे, म्हणजे थोडं थोडं तेल ह्याच्यामध्ये घालणार आहे. तर तेलही छान ह्याच्यामध्ये, अ, घा म्हणजे दो थेंब दोन थेंब असे घालून घेतले आणि ते मस, अ, जायपत्री आहे ती मी परतून घेते. तर आता झा आता तुम्ही हे मसाले जे आहेत बाकीचे ते एकत्रही भाजू शकता, पण तो मसाला जास्त दिवस टिकण्यासाठी म्हणून मी हे सेपरेट भाजून घेते, कारण कमी अधिक भाजायला नको. आता हे नाक हा जो नागकेशर आपण घेतला आहे हे दहा ग्राम आहे आणि हे नागकेशर आहे ना सगळ्याच दुकानात मिळतं असं नाही आहे. तुम्ही जिथे मसाले घ्यायला जाता तिथे तुम्हाला, अ, आता बघा गरमीचा सीझन आहे तर जिथे मिरच्या वगैरे मिळते तिकडे तुम्हाला हे नक्की मिळेल, कारण हे प्रत्येक दुकानात मिळतंच असं नाही. तर आणि नाही मिळालं तर नाही घेतलं तरी चालेल. तर मी इथे हे आता नागकेशर पण आपलं भाजून झालं, त्याच्यानंतर दगडी फूल आहे हे पण दहा ग्राम घेतलं आहे आपण, ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं मी त्याच्यात प्रत्येक आता ह्याच्यापुढे जे मसाले मी घालणार आहे त्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये थोडं थोडं तेल घालून मी भाजून घेणार आहे. हे, अ, काय काय जण हे पूर्ण एक तेल घालून एकत्रही भाजून घेतात, पण मी तसं केलं नाही. इथे तेलाचा वापर कमी करून मी हे करून घेते. तर आता आपला हा हे जे दगडी फूल आहे तेही भाजून झालं आहे. त्याच्यानंतर काळी मिरी भाजून घेते. काळी मिरीमध्ये पण त थोडंसं तेल सोडलं आहे आणि मी ते काळी मिरी भाजली की ती थोडीशी अशी मोठी होते, म्हणजे आपली झाली अशी समजायची. आणि लोखंडी कढईत भाजत असल्यामुळे त्याला भाजायला पण वेळ लागत नाही, पटकन होतं. तर आपल्याला इथे काळी मिरी पण आपली भाजून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण दालचिनी घेतली आहे. दालचिनी पण एक छान अशी भाजून घ्यायची, त्याचा छान असा दालचिनीचा वास दरवळायला लागतो आणि थोडासा कलर त्याचा चेंज होतो, म्हणजे आपली दालचिनी झाली अशी समजायची. तर इथे दालचिनी पण झालेली आहे. त्यानंतर आपण हे जे लवंगा आहे, तर लवंगा पण बघा काय काय जण तेलामध्ये भाजतात जेव्हा मसाले, तेव्हा ते उडण्याची शक्यता असते. अशावेळी त्यांनी सांभाळून एकतर लवंगा भाजायचे किंवा लवंग भाजताना कुठली तरी जाळी किंवा कशाचा तरी वापर करायचा, जेणेकरून ते आपल्या तोंडावर येणार नाही. तर म्हणजे आता लवंग पण इथे फुललेले आहेत बघा, तुम्हाला मोठे झालेले दिसत असतील तर आपण हे काढून घेऊया. त्यानंतर आपण इथे जे चक्रीफूल घेतलं होतं त्याचेही मी बारीक तुकडे करून घेतले आहे, कारण ते चक्रीफूल व्यवस्थित सगळीकडनं भाजलं गेलं पाहिजे ह्याच्यासाठी असं केलं आहे. तर आता आपले हेही छान भाजून घेऊया. इथे झालेलं आहे ते पण आपण काढून घेऊया. त्यानंतर आता आपण तमालपत्र जे आहे तेही आपण त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले, कारण जर मोठी पानं घेतली की ते परतताना खूप त्रास होतो, ह्याच्यासाठी मी छोटे छोटे तुकडे करून कापून घेतली आहेत पेन पानं आणि ती भाजली. आता तीही माझी भाजून झालेली आहे. त्या त्यानंतर आपण आता हे जे आपलं बडी वेलची आहे ती आता भाजून घेऊया. त्याला पण थोडंसं तेल सोडलं आणि वेलची भाजली, बडी वेलची, की ती अशी टम्म फुगते, म्हणजे झाली अशी समजायची. तर आता आपण ही भाजून घेऊया. तर ही पण आपली आता बडी वेलची भाजून झालेली आहे, तर ती काढून घेऊया. आता आपलं हिंग राहिलं, तर हिंग पण तेलात घातलं की ते फुलतं असं, म्हणजे झालं असं समजायचं, त्याचा कलर चेंज होतो. तर इथे माझं हिंग पण भाजून झालं आहे. आता आपला हा जो मसाला आहे ना तो सगळा भाजून झालेला आहे, आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. आता मिरची बघा थंड झालेली आहे, ती हाताने सहज मोडते आहे. तर हे थंड झाल्यानंतर आपल्याला एक एक जे मसाले आहेत ते सुरुवातीला आता मी धणे मिक्सरला लावून घेणार आहे. आणि धणे इथे हा मसाला तुम्ही हा जो मसाला आहे तो नक्की करून बघा. हा मसाला आहे ना मिसळ करताना, मिसळ उसळ आणि ह्याच्यामध्ये घातला ना तर खूप छान लागतं. आणि आता बघा गरमीचा सीझन आहे, तर त्यामुळे ह्या सीझनमध्ये थोडे सौम्य मसालेच घातलेले चांगले असतात. जास्त तिखट मसाले गरमीमध्ये उष्णता पण वाढते, त्यामुळे हा नक्की तुम्ही मसाला ट्राय करा घरी. तर इथे आता माझं बघा मी छान भाजल्यामुळे आपण जे धणे आहे ते धणेची चांगली पावडर मिक्सरमध्ये झालेली आहे. तर आता मी बाकीचे पण धणे आणि थोडे उरले त्याच्यामध्ये ही मिरची मी मिक्सरला लावून घेतली, कारण थोडी मिरची असेल तर ती पावडर होणार नाही, याच्यासाठी धण्यांसोबत मी ती मिरचीही लावून घेतली. तर आपण आता तेही काढून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण जे तीळ आणि जिरं वगैरे आहे ते आपण आता मिक्सरला लावून घेणार आहोत. तर इथे आता मी तेही लावून घेतलं आणि ह्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं घालून, कारण ते सेपरेट वाटलं जाणार नाही थोड्या प्रमाणात आणि मिक्सर आपला मोठा आहे, तर मी हे एकत्रच वाटून घेतलं. आणि आता मिक्सर आणि आता आपण जे खोबरं आणि तीळ वगैरे वाटल्यामुळे त्याला थोडंसं तेल सुटतं आणि त्यामुळे त्याचे तुम्हाला गठ्ठे गठ्ठे दिसत असेल. आता आता आपण हे जे गरम मसाले आहेत ते एकत्र भाजून घेऊया, सॉरी भाजून नाही, मिक्सरला लावून घेऊया. तर इथे आता मी तेही लावून घेतलेलं आहे आणि हे आपण छान प्रकारे मिक्स करून घेऊया एकत्र. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हळद आणि अजून मीठ घालायचं बाकी आहे. मीठ अशासाठी की आपला मसाला जो आहे तो खराब होऊ नये आणि हा मसाला जो आहे ना तो कमी प्रमाणातच केला जातो, कारण ह्याच्यामध्ये खोबरं असतं. आता इथे मी दोन चमचे हळद घालते आणि एक चमचा मीठ घालणार आहे. मिठाने आपला मसाला खराब होत नाही लवकर. आणि हा जो मसाला आहे तुम्ही अगदी कमी प्रमाणात करा, जसा लागेल तसा करा, पटकन होतो आणि खराबही होत नाही. कारण जास्त प्रमाणात केला की त्याचा थोडासा वासही उडतो आणि तो तितका चवीला चांगला लागत नाही. म्हणून मी आता हा जो मसाला मला तीन ते चार महिने पुरेल इतपतच हा मसाला करून ठेवला आहे. आणि तो पुन्हा एकदा आपण त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घातल्यामुळे एकदा मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. आणि अशा प्रकारे आपला हा मसाला छानपैकी तयार झाला. तर मिक्सरला फिरवल्यानंतर ही त्याचे कुठे कुठे गठ्ठे राहतात. तर आपण आहे ना हा मसाला थोडा फिरून झाल्यावर एकदा चाळणीतनं चाळून घ्यायचा, त्यामुळे काय होईल तो एकसारखा मिक्स पण होईल आणि कुठे गठ्ठे असतील तर ते गठ्ठे राहणार नाही. कारण बघा आपण ह्याच्यामध्ये सुकं खोबरं आणि तीळ घातलं, त्या तिळा आणि तीळ आणि सुकं खोबऱ्याला कसं मिक्सरमधून घातल्यानंतर थोडंसं तेल ते सोडतं, त्यामुळे ते गठ्ठे गठ्ठे होतात. त्यासाठी असं मी आपण ह्या चाळणीमध्ये थोडंसं असं चाळून घ्यायचं, त्यामुळे तो एकसारखा मसाला दिसतो आपल्याला. आणि तो स्वच्छ अशा काचेच्या बरणीमध्ये आपल्याला तो भरून ठेवायचा आहे. काचेची बरणी धुवून उन्हात वाळवायची आणि त्याच्यामध्ये भरून ठेवायचा. इथे बघा चाळल्यावर थोडंसं राहिलेलं आहे, ते मी नंतर पुन्हा मिक्सरला लावून घेणार आहे. आणि एका बरणीमध्ये आता हा मसाला मी भरून ठेवते. हा जवळजवळ मी जे प्रमाण दिलं आहे त्या प्रमाणामध्ये अर्धा किलो इतका मसाला होतो आणि हा थोडा जाडसरच असतो, अगदी बारीक होत नाही कारण याच्यात खोबरं वगैरे आहे त्यामुळे. मी बनवलेला मसाला जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.